हॅलो, जोडी शेवटपर्यंत गेल्याशिवाय कोणी तोरणाला हात लावू नका. सर्व बैल जोड्यांना, बैल जोडी मालकांना विनंती आहे, गोडी शेवटपर्यंत जात नाही तोपर्यंत तोडू नका. मधातल्यांनी सांगा गोडी पोहोचायची आहे तोपर्यंत थांबा म्हणून. आता थोड्याच वेळात नावे जाहीर होणार आहेत. काळीच्या पाय हरी
गुंजरी
बगत दादा आगा पुरव्याले लग बग केळीच्या खांबावर लयऱ्या मारे डोम्या नाग, लयऱ्या मारे डोम्या नाग गा देवा, लयऱ्या मारे डोम्या नाग. ते लिस्ट लागली. यामध्ये पाचवा क्रमांक राजूभाऊ कुबडे यांच्या बैलजोडीला मिळाले आहे. चौथा क्रमांक गुणवंतरावजी अतकरी यांच्या बैलजोडीला मिळाले आहे. तिसरा क्रमांक गोलूभाऊ कुबडे यांच्या जोडीला मिळालेला आहे. दुसरा क्रमांक अक्षय तिडके यांच्या जोडीला मिळालेला आहे. आणि सगळ्यांच्या नजरा पहिली जोडी कोणाची, पहिली जोडी कोणाची, आम्हालाही थोडा विचार पडला. पहिली जोडी कोणाची, तर पहिली जोडी कृष्णाजी ढोके. टाळ्या उद्या याच्यासाठी. यांच्या जोडीवर जरी म्हणत असेल की सजवली नाही, पण त्यांनी जो लिहिलेला मेसेज आणि हाताने लिहिलेले आत्महत्या करू नका, नाद शेतीचा, आणि कृष्णाजी ढोके यांनी जोडी समोर आणा. कृष्णाजी ढोके, अक्षय तिडके, गोलू कुबडे, गुणवंतरावजी अतकरी, राजूजी कुबडे.
ज्यांच्या पाच नाव आले त्यांनी जोड्या घरी न्यायच्या नाही आहे. पहिले बक्षीस वितरण होईल. बक्षीस बक्षीस होईल आहे कृष्णाजी ढोके, दुसरं बक्षीस आहे अक्षयजी तिडके, तिसरं बक्षीस आहे गोलू कुबडे व चौथं बक्षीस आहे गुणवंताजी अतकरी व पाचवं बक्षीस आहे राजूजी कुबडे. सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे, सगळ्यांनी नोंदणी घ्यायची आहे. पहिलं बक्षीस देणारे बक्षीस आहे सौ वर्षाताई अतकरी, सरपंच गोंडखैरी. दुसरं बक्षीस देणारे आहे देवेंद्रजी बोकडे व तिसरं बक्षीस आहे देणारे पंकज भाऊ पिसार व चौथं बक्षीस देणारे आहे रियाजी शहा व पाचवं बक्षीस देणारे आहे दिलीपजी तागडे. सर्व पाचही शेतकऱ्यांना विनंती आहे की घरी न जाता पहिला आपलं बक्षीस हनुमान मंदिर येऊन येथे घेण्यात यावे अशी सर्वांना विनंती करत आहोत.
अन्यथा घरी आणून बक्षीस मिळणार नाही याची.
कृष्णाजी डोके, आपण काही कष्ट करू, आपण काही कष्ट करू पण करू नका. सातबारा कोरा.